मित्र हो, नमस्कार. एक प्रेमळ पितरांची आवस, एका अनुभवाचं कथन ऐकूया. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. एक प्रेमळ पितरांची आवस. मित्र हो, अनंत चतुर्दशी संपली आणि गणपती विसर्जन झालं की पितृपक्ष सुरू होतो. पितरांची आठवण वर्षातून एकदा तरी करून त्यांचं तिथीला पूजन धार्मिक पद्धतीने करण्याची परंपरा केवळ हिंदू धर्मातच आहे. अगदी खापर पणजोबांपासून ते हयात नसतील तर मृत आईवडिलांपर्यंत त्यांचं स्मरण, श्राद्धकर्म करण्याची ही परंपरा. खरं तर पूर्वजांची आठवण असू द्यावी हा संदेश आणि हे संस्कार हिंदू परंपरेत आहेत. त्याची जोड धर्मशास्त्रात दिली आहे, जेणेकरून हे संस्कार एक विधी म्हणून तरी पार पडतील ही धर्मशास्त्रपरायणांची अपेक्षा असावी. हे विधी अलीकडं केवळ कर्मकांड म्हणून पार पडले जातात असं दिसून येतं. मित्र हो, धर्मशास्त्रात पितृपंधरवड्यात शुभकार्य वर्ज्य असतं. मला प्रश्न पडतो की ज्या पूर्वजांची आठवण म्हणून हा पंधरवडा राखून ठेवला आहे तो पंधरवडा अशुभ का मानण्यात यावा? म्हणजे पूर्वज बिचारे गतप्राण होऊन गेले, त्यांचं सुतक पाळण्याचा हा पंधरवडा समजण्यात येतो की काय, अशी शंका यावी. त्यांनी त्यांच्या आयुष्यात कष्टानं जे कमवलं ते तुमच्या सुपूर्त केलं, त्याची ही जाणीव शून्यताच जणू. पितृअवसेचा दिवस हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि या पितृअवसेच्या दिवशी सर्व पितरांना पान ठेवण्याची प्रथा कोकणात आहे. पान ठेवणं म्हणजे पितरांचे आवडते पदार्थ केळीच्या पानात वाढून ते पान आपल्या घरच्या अंगणात ठेवणं. काव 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 असं जोरात ओरडून कावळ्यांना पानातल्या पदार्थांना काकस्पर्श करण्याचं आवाहन करणं, मनातल्या भावना पितरांना सांगून बोलावणं. कावळे नेमकं या दिवशी हाक मारूनही येत नाहीत हा अनुभव आहे. घरोघरी त्यांना पान मिळत असल्यामुळं त्यांचं उदरभरण झालेलं असावं. मग खूप आटापिटा करून काकस्पर्श होतो. काकस्पर्श झाला की मग कुटुंबीय समाधानी होतात आणि पितरांना वर्षभरातून एकदा भोजन दिल्याचं पुण्य मिळवतात. मला या दिवशी असंच एका वर्षी सरकारी तातडीच्या कामासाठी एका खेडेगावातल्या आदिवासी वसाहतीवर जाण्याचा प्रसंग आला. विळे नावाच्या गावालगतची ही आदिवासी वसाहत होती. मी सकाळीच वसाहतीवर गेलो. वसाहतीवरची माणसं माझ्या नेहमीच्या जाण्यामुळं चांगलीच परिचयाची झाली होती.
आदिवासी कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला आहोजाहोची आदरार्थी भाषा वापरत नाहीत, मग तो कितीही मोठा साहेब असो. का रं साहेबा, तुला काय सण बिण हाय का नाही, असं वसाहतीवर जाताच वसाहतीचा म्होरक्या कमळून मला विचारलं. अरे आज तर पितर जेवायच नाही येणार आणि तू काय काम काढलंयस? तुम्हाला बी वेळ काळ काय बी नाही. बरं बस आता आलायस तर. ए रुक्मे, आता त्याच्या बायकोचं नाव रखमाई की रुक्मिणी कुणास ठाऊक, पण त्याचं त्यानं रुक्मे असं केलं असणार बहुतेक, कारण त्याचं कागदोपत्री नाव विठ्ठल असं तो सही करताना मी पाहिलं होतं. त्याला वसाहतीतले त्याचे बंधू कमळ्या म्हणून संबोधत. काळा सावळा कमळ्या त्या वसाहतीवरचा जणू हुकुमशाह होता. ए रुक्मे, चा ठेव, साहेब आलाय, असं बायकोला परत सांगून अंगणातल्या बाजेवर आम्ही बसलो. आज कसला सण? मी त्याचा बिगर दुधाचा चहा पीत विचारलं. अरे साहेबा, आज पितर आवाज नाही काय? सगळं पितर आज खाली वस्तीत जेवायला उतरणार. वस्तीत लोक त्यांना पान ठेवणार, त्यांच्या आवडीची मच्छी, मटाण, सुकटीची चटणी, बिडी काडी, पहिल्या धाराची दारू ठेवणार. श्रद्धा आहे आमची. वर्षातून एकदा आपलं मायबाप येत आहे, मग त्याला खाऊ पिऊ घालायचा रिवाज आहे. तो बघ, बघितलं का? तो बघ माझा बाप, त्याच्या फोटोला हार बी घातलाय आणि त्याला आवडायची बोंबील, विडीकाडी आणि थोडी दारू बी ठेवली आहे. श्रद्धा आहे आमची. आज काम धंदा बंद, त्याची याद बस, दुसरं काय नाही, असं म्हणून कमळून आकाशाकडे पाहून हात जोडले. बरं, तू आज सणाचं का आलायस? कमळ्यानं विचारलं. ते आपलं गावठाणचं काम करायचंय ना, म्हणून आलो होतो, मी म्हटलं. काम करायला पाहिजेच, पण आज नाही. मी मीटिंग घेतो एकदा सर्वांची आणि तुला तारीख देतो. आपलं काम आहेच महत्त्वाचं, पण आज नाही. आज पितरांची सेवा, कमळ्यानं सांगितलं. पुन्हा एकदा कमळून आकाशाकडे आणि बापाच्या फोटोकडे पाहून हात जोडले. काही इलाज नव्हता. अखेर माझा नाईलाज झाला असला तरी आपल्या शहरी लोकांच्या श्रद्धाहीन कर्मकांडांपेक्षा ग्रामीण अशिक्षित लोकांची, विशेषतः आदिवासी समाजाची त्यांच्या दिवंगत पूर्वजांविषयीची श्रद्धा आणि प्रेम मला अधिक मोलाचं वाटलं. मित्र हो, आम्ही जिवंत माणसांवर सुद्धा प्रेम करत नाही आणि ही आदिवासी माणसं जग सोडून गेलेल्या आपल्या माणसांवरही अतोनात प्रेम करतात, हे पाहून मन भरून आलं. मी परतीचा रस्ता धरला, स्वर्गातून परत येणाऱ्या पितरांसाठी. एक प्रेमळ पितरांची आवस. एका अनुभवाचं कथन आत्ताच आपण ऐकलं. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर. त्यांचा मोबाईल नंबर 9767152608. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.